नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे वर्धा जिल्ह्यामधली दिव्यांगांची लोकसंख्या. त्या पहिले आपण वर्धा जिल्ह्यामध्ये काही गोष्टी जाणून घेऊया. तुम्ही बघू शकता, सेवाग्राम हे वर्धा शहराजवळ एक गाव आहे. येथील सेवाग्राम आश्रमासाठी हे ठिकाण प्रसिद्ध आहे. 1936 ते 1948 दरम्यान सेवाग्राम आश्रम हे महात्मा गांधीचे निवासस्थान होते. म्हणजे तुम्ही बघू शकता सेवाग्राम जिल्हा किती चांगला असेल, महात्मा गांधीचे निवासस्थान होते तिथे. आणि आपण तिथं बघलं तर तिची पूर्ण 2011च्या जनगणनेनुसार तिची लोकसंख्या 12,96,157 एवढी होती 2011च्या जनगणनेनुसार. तर आपण आता तिची दिव्यांगांची लोकसंख्या किती आहे हे बघूया. तर तुम्ही बघू शकता वर्धा दिव्यांग निहान लोकसंख्या, दिव्यांगांचे प्रकार आणि एकूण दिव्यांग व्यक्ती आहे. अंध व्यक्ती आहे तिथं 6682, कर्णबधीर व्यक्ती आहे 4079, मूकबधीर व्यक्ती आहे 1401, अस्थिव्यंग व्यक्ती आहे 8118, मतिमंद व्यक्ती आहे 2025, मानसिक आजार व्यक्ती आहे 1318, बहुविकलांग व्यक्ती आहे 2809, इतर कोणतेही व्यक्ती आहे 2809. इतर कोणतेही म्हणजे त्यामध्ये 21 प्रकारच्या डिसेबिलिटीमध्ये त्यामधली कोणती पण डिसेबिलिटी असू द्या, दिव्यांग असू द्या, ते आपण इतर कोणतीमध्ये पकडू शकतो. आणि एकूण तिचे दिव्यांग यांची लोकसंख्या 29,241 एवढी तिची वर्धा जिल्ह्यातली लोकसंख्या आहे. आता आपण बघूया त्या ग्राफनुसार वर्धा जिल्ह्यातील टक्केवारी. तर आपण बघू शकता वर्धा जिल्ह्यातील टक्केवारी 1% एवढा आहे वर्धा जिल्ह्यामध्ये दिव्यांगांची लोकसंख्या. आम्हाला तुमचा जिल्हा सांगा, आम्ही तुमच्या जिल्ह्यातील दिव्यांगांची लोकसंख्या किती आहे ते पूर्ण सांगू. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि दिव्यांगांना तर जास्तीत शेअर करा, कारण की असे व्हिडिओ तुम्हाला कधी भेटणार नाही. आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या.